वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात ग्रहमान अत्यंत जागृत, तीव्र आणि निर्णायक स्थितीत राहणार असून मंगळाचा प्रभाव तुमच्या मनातील धग अधिक प्रखर करणार आहे. बुधाचा सहवास अनेक गोष्टींची गाठी उकलण्यासाठी सकारात्मक दिशा देणार आहे आणि या संपूर्ण कालावधीतच तुमच्या अंतर्मनात दडलेल्या शक्ती प्रकट होणार आहेत, ज्यामुळे अनेक कठीण निर्णय तुम्ही ह्या आठवड्यात सहजपणे घेऊ शकाल. हीच तुमची खरी ताकद असणार आहे, कारण वृश्चिक राशीचे जातक जेव्हा एखादी गोष्ट करण्याचे मनात पक्के करतात तेव्हा मागे वळून बघत नाहीत. त्यामुळे ह्या आठवड्यात तुम्हाला नक्की यशकीर्ती संपदा प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टी मागील काही महिन्यापासून पुढे ढकलत होतात त्या अचानक गती पकडतील आणि ती कामे तुमच्या मनासारखी घडायला लागतील, कारण ग्रहस्थिती तुमच्या बाजूने खूप जोरात काम करीत आहे आणि अनेक लपलेल्या अडथळ्यांचा नायनाट आपोआप होणार आहे, ज्याचा तुम्हाला रोजच्या घडामोडींमध्ये विशेष अनुभव येईल. लोकांच्या वागण्यातही सकारात्मकता जाणवेल आणि ज्यामुळे एक विश्वासाचा आधार मिळेल. तुम्हाला तुमचे पुढील पाऊल अधिक ठामपणे टाकता येईल आणि हा आठवडा तुमच्या गूढबुद्धिमत्तेचा, खोल निरीक्षण शक्तीचा आणि मानसिक धैर्याचा पुरावा देणारा ठरेल. तुम्ही प्रत्येक गोष्ट सामान्य माणसाप्रमाणे न बघता तिच्या मुळाशी जाऊन पाहता आणि तेच या आठवड्यात तुम्हाला फायदेकारक ठरणार आहे. विशेषतः व्यावसायिक क्षेत्रात, जिथे तुम्हाला काही महत्त्वाच्या व्यक्तींचे गुप्त हेतू समजतील आणि त्यामुळे तुम्ही अनेक चुका टाळू शकाल. तुमचे वरिष्ठ तुमच्या समर्पणाने व कार्यक्षम निर्णयक्षमता बघून विशेष प्रभावित होतील. तुम्हाला दिलेली जबाबदारी अधिक विश्वासाने तुम्ही पार पाडल्यामुळे तुमच्या कर्तृत्वाला एक वेगळी किनार मिळेल. त्यामुळे तुमचे वरिष्ठ या आठवड्यात तुमच्यावर विशेष खुश असतील. प्रलंबित असलेले प्रोजेक्टही चालना मिळाल्यामुळे ह्या आठवड्यात पूर्णत्वाकडे जातील. त्यामुळे उत्पन्नात वाढ होईल आणि दुसरीकडे काही जुन्या व्यवहारांची तपासणी करणे आवश्यक ठरेल, कारण एखादा दस्तऐवज किंवा व्यवहारात झालेली चूक सध्या दुरुस्त करणे आवश्यक आहे, अन्यथा पुढील महिन्यात त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे कुठलंही पेपरवर्क करताना सावधगिरी बाळगा, क्रॉस व्हेरिफिकेशन आवश्यक आहे. प्रत्येक कागदपत्र नीट तपासूनच त्यावर सही करा, कारण या आठवड्यात लाभयोग जरी प्रबळ असला तरी थोडीशी निष्काळजी देखील तुम्हाला त्रासदायक ठरू शकते. तुमचा आत्मविश्वास सातत्याने वाढणारा असून मंगळ तुमच्या राशीला बल देत असल्यामुळे तुमची ऊर्जा देखील वाढणार आहे. मनातील भीती किंवा दडपणाची भावना नष्ट होईल. तुम्हाला तुमच्या क्षमतांचा खरा अंदाज येईल आणि त्याचा फायदा अनेक स्तरावर तुम्हाला घेता येईल. अनेक वृश्चिक राशीचे जातक ह्या आठवड्यात नवीन काम सुरू करण्याचा निर्णय घेतील, तर काही जण नोकरी संबंधित मोठा बदल करतील. निर्णय अखेरीस योग्य ठरेल, कारण योग्य वेळ येताना ग्रह तुम्हाला स्पष्ट संकेत देतात आणि तुम्ही ते ओळखण्यात पटाईत आहात. आर्थिक बाबतीत हा आठवडा उत्तम असून अचानक मिळणाऱ्या रकमेची किंवा थकलेली देणी मिळण्याची चिन्हे ह्या आठवड्यात प्रबलतेने जाणवणार आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक स्थिर होणार आहे. कुटुंबासाठी काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही या आठवड्यात घेऊ शकाल. घराच्या सजावटीसाठी खर्च कराल. दुरुस्ती, जमीनविषयक योजना किंवा वाहन खरेदी संबंधी चर्चा ह्या आठवड्यात घडू शकते. या निर्णयांमध्ये तुमची मते सर्वांनी मान्य केली जातील, कारण तुमच्या शब्दात ह्या काळात एक वेगळेच वजन असेल. तुमचे कुटुंबही तुमच्याकडे सल्ल्यासाठी वारंवार येईल आणि ते तुम्हाला अभिमान व समाधान दोन्ही देणारे ठरेल. प्रेमसंबंधात हा आठवडा वृश्चिक राशीच्या जातकांना अत्यंत भावनिक, तीव्र आणि समाधानदायक असणार असून तुमच्या मनातील भावना शब्दात स्पष्टपणे मांडण्याची क्षमता तुमची वाढणार आहे. जोडीदाराशी तुमची मानसिक जुळवाजुळव अधिक दृढ होईल. जुन्या गैरसमजांना पूर्णविराम मिळेल आणि एकमेकांच्या गरजांना योग्य प्रतिसाद द्याल. अविवाहितांसाठी या आठवड्यात अचानक एखादी भेट घडू शकते, जी पुढील काळात गंभीर नात्यात रूपांतरित होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी आठवडा उत्तम असून बुद्धी तेजस्वी राहणार आहे व स्मरणशक्ती वाढणार आहे. स्पर्धात्मक परीक्षेत बसणाऱ्यांना ग्रहमान अत्यंत अनुकूल आहे. शिवाय आरोग्याच्या बाबतीतही हा आठवडा साधारण चांगला असून पोटासंबंधी त्रास, ॲसिडिटी, गॅसेस किंवा ताणामुळे व डोकेदुखीमुळे तुम्हाला या आठवड्यात त्रास होऊ शकतो. त्यामुळे पाणी भरपूर प्या आणि खाण्यापिण्यात नियम व शिस्त ठेवा. वृश्चिक राशीच्या लोकांना भावनिक तणावाचा परिणाम शरीरावर पटकन जाणवतो, त्यामुळे मनशांती राखणे अत्यंत आवश्यक आहे. या आठवड्यात तुमची अंतर्ज्ञान शक्ती प्रचंड वाढणार असून अनेक गोष्टींचा अंदाज तुम्ही आधीच बांधाल आणि ते खरे ठरण्याची शक्यता अधिक आहे. म्हणून या शक्तीचा योग्य वापर करा, कारण त्यामुळे तुमच्या राशीला ग्रहाने दिलेला एक विशेष ते वरदान आहे, त्याचा योग्य तो उपयोग करा. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 8 व 10 डिसेंबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल कपड्यामध्ये तांदूळाची एक मूठ बांधून मंगळाच्या बीजमंत्राचा जप करत देवघरात ठेवा. त्यामुळे कार्यात गती येईल आणि नकारात्मक शक्ती दूर होईल आणि त्यामुळे तुमचे मानसिक स्थैर्य देखील वाढेल.